नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जगात सेम टू सेम दिसणाऱ्या अनेक व्यक्ती आहेत. सेलिब्रिटींचे तर अनेक डुप्लिकेट आपण पाहिले आहेत. amitabh bachchan, शाहरुख, anil kapoor, देवानंद अशा अनेक गाजलेल्या कलाकारांचे सेम टू सेम असे डुप्लिकेट आहेत. चला तर पाहूया मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील डुप्लिकेट सेम टू सेम कलाकार. prajakta mali आणि mrunmai deshpande, वृंदा गजेंद्र आणि नेहा जोशी, प्रिया बापट, sai tamhankar, कुलकर्णी आणि vanashree pande, माधवी निमकर, तेजस्विनी पंडित आणि अभिज्ञा भावे सेम टू सेम दिसतात. vidya banlan आणि vina jamkar, माधुरी दीक्षित आणि त्यांची डुप्लिकेट, तिचं नाव आहे मधु शर्मा. दीपिका पदुकोण आणि दीपाली पानसरे, manshuman vichare, paddy Kamble, manasi naik, Aishwarya, Suhasini Deshpande, Usha nadkarni, Dhanashree Kadgaonkar, madhuri pawar, Rekha Rao आणि रुही बेर्डे, पल्लवी विद्या, manasi naik, स्नेहलता वसईकर, सुप्रिया कर्णिक. amitabh bachchan यांचा डुप्लिकेट आहे शशिकांत पेडवाल. शाहरुख खानचा डुप्लिकेट आहे रिजवान खान. anil kapoor चा डुप्लिकेट आहे नवीन राठोड. देवानंदचा डुप्लिकेट आहे किशोर भानुशाली. नाना पाटेकर यांचा डुप्लिकेट आहे तीर्थानंद राव. श्रीदेवीची डुप्लिकेट आहे दीपाली चौधरी. हेमा मालिनीची डुप्लिकेट आहे चारुल उप्पल. रीना रॉयची डुप्लिकेट आहे सोनाक्षी सिन्हा. रेखाची डुप्लिकेट तिची बहीण आहे, सेम टू सेम. जया बच्चनची डुप्लिकेट आहे कंगना राणावत. अजूनही अनेक कलाकार असतील जे आपल्याला आठवले नाही आहेत आत्ता. तुम्हाला जर आठवत असतील, माहीत असतील तर नक्की कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.